नवं गणित बघूया. संख्यारेषा काढलेली आहे मी. प्रश्न बघा, दिलेल्या संख्या रेषेचे काळजीपूर्वक निरीक्षण करून के या बिंदूची स्थानदर्शक संख्या कोणती? स्थानदर्शक म्हणजे निर्देशांक सांगायचा आहे. आता बघा इथं 0 पासून -1 पर्यंत एकूण किती भाग पडले? तर एकूण 15 भाग पडले. एकूण किती भाग पडले? 15 भाग पडले. 0 पासून -1 पर्यंत एकूण 15 भाग पडले. आता इथं -4/3 आहे. आपल्याला काय करायचं आहे? इथं -1 आहे, मग इथं 15/15 -15/15 म्हणजे एक भाग आला. इथं 16/15, इथं -17/15, इथं 18/15, 19/15, 20/15 आणि इथं एक केची किंमत काय येणार आहे? 21 छेद -21/15 येणार आहे. इथं -17, इथं -18/15, 19/15, 20/15 आणि -21/15. म्हणजे केचा निर्देशांक आपल्याला काय आला? -21/15. आता -21/15, तर ह्याला काय करायचं? केचा निर्देशांक काय आला आपला? -21/15 आला. ह्याला आपण भाग घालूयात. ह्याला काय करूयात? भाग घालूयात. तीनानं भाग घालूयात. 3 5 15, 3 7 21, म्हणजे -7/5 आले. आता -7/5 आले तर आपण इथं आपल्याला काय करावं लागणार आहे? पॉईंटमध्ये उत्तर दिलेलं आहे म्हणून आपण परत ह्याला -7/5ला 5न -7ला भाग घालूयात. 5 1 5, 5 1 5, किती राहिले? 2 राहिले. 7 5 गेले, 2 राहिले. परत 5 चौक 20, म्हणजे बरोबर काय आलं आपलं? 1.4 आले, पण वजा चिन्ह असल्यामुळं -1.4 येते. म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय येईल? -1.4चा पर्याय क्रमांक आहे 2, पर्याय क्रमांक 2. पुढचं गणित बघूयात. दहावं गणित बघूयात. ह्याच्या आधीसारखेच गणित आहेत. दहावं गणित काय आहे? एका संख्या रेषेवरील ए या बिंदूचा निर्देशांक 5 आहे आणि AB हे अंतर 2 आहे, तर बीचा निर्देशांक किती आहे? मगाशी गणित झालं या प्रकारचं, तरी पण सोडून देते मी.
बघा, एचा निर्देशांक काय सांगितले आपल्याला? 5 सांगितले. एचा निर्देशांक 5 आहे. आता बीचा निर्देशांक बी डावीकडे का उजवीकडे हे सांगितलेलं नाही, डावीकडे आहे का उजवीकडे हे सांगितले नाही. ह्याच्यातील अंतर किती सांगितले आपल्याला? 2 आहे. ह्याच्यातील अंतर किती आहे? 2 आहे. ह्याच्यातील अंतर 2 आहे. बघा आता मग आपल्याला काय सांगायचं आहे? 2 अचूक पर्याय द्यायचे आहेत. बघा, अंतर बरोबर ए वजा बी आणि इथं बी वजा ए येणार आहे. आता इथं अंतर किती सांगितले आपल्याला? 2 सांगितलंय, बरोबर. ए ची किंमत किती सांगितली आपल्याला? 5 सांगितले. 5 वजा बी, अंतर इथं 2. बी ची किंमत किती सांगितली आहे? काढायची आहे. बी वजा 5 येणार आहे. मग आता हे इकडे घेऊयात. बी बरोबर 5 वजा, आता हे अधिक गेलं, इकडे गेल्यानंतर काय झालं? वजा झालं. बी बरोबर 5तनं 2 गेले, 3 राहिले. इथं इथं 2, इथं काय झालं? वजाचं अधिक झालं, बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यानंतर वजाचं अधिक होतं, अधिकचं वजा होतं, बरोबर बी. मग आता इथं 5 आणि 2 7 बरोबर बी, म्हणून बी बरोबर किती आलं? 7 आलं. बी बरोबर 7. म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. 2 आणि 3, पर्याय क्रमांक 2 आणि 3 आहे. पर्याय क्रमांक 2 आणि 3. पुढचं गणित बघूयात. 11वं गणित बघा, आत्तासारखंच गणित आहे. अर्ध मी सोडवणार आहे, अर्ध तुम्ही सोडून दाखवायचं आहे मला कमेंटमध्ये. बघा, संख्या रेषेवर P या बिंदूचा निर्देशांक 4/7 आहे. बिंदू P व Q मधील अंतर 9/7 आहे, तर Q चा निर्देशांक सांगायचा आहे आपल्याला. हे 2018 आलेला प्रश्न आहे. अर्ध मी सोडून देणार आहे, उत्तर तुम्ही सांगायचं आहे. बघा, P चा निर्देशांक किती सांगितले आपल्याला? 4/7 सांगितलाय.
आणि क्यू पण सांगितलेलं आहे. क्यू मधील अंतर सांगितले, पी आणि क्यू मधील अंतर सांगितलं आहे काढायचे. अंतर किती सांगितले ह्याच्यातील? 9/7 आहे. बघा आता सारखंच आहे गणित. अर्ध मी सोडून दाखवणार आहे, उत्तर तुम्ही सांगायचं आहे. अंतर बरोबर पी वजा क्यू, दुसरीकडं अंतर बरोबर क्यू वजा पी. कारण लहान संख्येतनं मोठी संख्या वजा जाते, लहान संख्येतनं मोठी संख्या वजा जाते का? तर नाही, मोठ्या संख्येतनं लहान संख्याच वजा करावी लागते. आता इथं अंतर आपल्याला दिलं आहे 9/7 बरोबर. पीची किंमत आपल्याला किती सांगितले? 4. पीचा निर्देशांक 4/7, क्यूची काढायची आहे. इथं पण 9/7 बरोबर क्यूचा आपल्याला काढायचं आहे 4/7. बघा आता इथं हे इकडे घेऊया, 9/7 वजा 4/7 बरोबर क्यू, आणि हे 9/7 वजाचा अधिक झालं 4/7 बरोबर क्यू. ह्याचं उत्तर कमेंटमध्ये मला सांगा, क्यूचे निर्देशांक किती येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.